सर्वोच्च न्यायालयाकडून अद्यापपर्यंत कार्यरत शिक्षकांसाठी TET सक्तीच्या बाबत कुठलाही दिलासा मिळालेला नसताना आणि राज्य शासनाने सुद्धा अद्यापपर्यंत पुनर्विचार याचिका टाकलेली नसताना आता 23 नोव्हेंबर ही तारीख जवळ येत आहे आणि या तारखेला बरेचसे कार्यरत शिक्षक ही परीक्षा देणार आहेत. त्याच्यामुळे कार्यरत शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. सातारा जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्राथमिक यांचं पत्र आहे 13 नोव्हेंबर 2025चं. प्रति गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती सर्व. विषय आहे शिक्षक पात्रता परीक्षा TETच्या परवानगीबाबत. संदर्भ देण्यात आलेला आहे बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिनियम 2009. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचं दिनांक 13 फेब्रुवारी 2013चं TETसाठीचं पत्र, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचं 7 फेब्रुवारी 2019चं पत्र आणि supremecourtने आत्ताचं जे जजमेंट दिलं त्या संदर्भातलं जे जजमेंटचं ॲप्लिकेशन आहे ते. उपरोक्त संदर्भीय विषयानुसार आपणास कळवण्यात येते की शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक RTE दिनांक 7 फेब्रुवारी 2019 संदर्भाच्या शासन निर्णयातील नियम 1.1 व 1.2 मध्ये दिलेल्या मार्गदर्शक सूचना व विहित नियमानुसार सर्व शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. सदर परीक्षेस बसण्यासाठी स्वतंत्रपणे परवानगी घेण्याची आवश्यकता नाही, तरी TET परीक्षा देणेकामी प्रस्ताव सादर करण्यात येऊ नये. पुनश्च कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार या कार्यालयाकडून केला जाणार नाही याची नोंद घ्यावी, असं अनिस नायकवडी, शिक्षणाधिकारी प्राथमिक, सातारा जिल्हा परिषद यांच्या सहीने सदरचं पत्र काढण्यात आलेलं आहे. म्हणजेच कार्यरत जे शिक्षक आहेत त्यांना TET परीक्षा ते डायरेक्ट देऊ शकतात. कार्यालयाची परवानगी त्यांना घेण्याची गरज नाही, कारण TET उत्तीर्ण होणे हे सर्वोच्च न्यायालयाने अनिवार्य केलेले असल्यामुळे प्रत्येकाला ही परीक्षा द्यावी लागणार आहे आणि त्यामुळे त्याची परवानगी घेण्याची गरज नाही, अशा प्रकारचं हे पत्र काढण्यात आलेलं आहे.